कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज दापोली मंडणगड खेड विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांनी मतदान केलेलं आहे.
आणि मतदान झाल्यानंतर आम्ही दरवर्षीच वेगळ्या पद्धतीनं आनंद साजरा करत असतो. यावेळेस गद्दारांनी शिवसेनेच्या बाबत शिवसेना प्रमुख आणि शिवसेना प्रमुखांच्या कुटुंबावरती जी टीका केली तिला चोख उत्तर आपल्या मतदारसंघातील जनतेनं, कार्यकर्त्यांनी दिलेलं आहे. आणि म्हणून शिवसेनेचं चिन्ह चोरलं गेलं, शिवसेनेचा पक्ष चोरला गेला. चोरांनी फार मोठ्या या ठिकाणी मोठमोठ्या गर्जना केल्या, 80,000च्या मताधिक्यानं निवडून येऊ. आणि हे सगळं कार्यकर्त्यांच्या, महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या डोक्यात होतं आणि मग त्याचा निकाल या ठिकाणी आज पाहायला मिळतोय. झालेलं जे मतदान आहे त्याच्यामुळे कितीतरी फरकानं माझा विजय हा महाविकास आघाडीच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी झाला. दापोली, मंडणगड, खेड या तिन्ही नगरपालिकाच्या हद्दीमध्ये आम्ही त्या शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व महाविकास आघाडी तिन्ही शहरामध्ये आम्ही आघाडीत आहोत. त्याचबरोबर जे ग्रामीण भाग आहे त्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा एकूण 392 मतदान केंद्र आहेत. त्या 392 मतदान केंद्रापैकी 325 मतदान केंद्रावरती महाविकास आघाडीचा झेंडा फडकला. 23 तारखेला निकाल लागलेला आहे आणि त्याचा रिपोर्ट सुद्धा, पोलिसांचा रिपोर्ट हा राज्य शासनाकडे गेला की इथून संजय कदम विजय झाले. आणि म्हणून माझ्यावरती, माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी, माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर जो हा संपूर्ण जनतेनं, कार्यकर्त्यांचा विश्वास दाखवलाय तो विश्वास पुढच्या काळात तर निश्चित सार्थकी ठरेल. परंतु एवढा प्रचंड मोठा विश्वास, एवढ्या मोठ्या प्रचंड पैसा, धनसंपत्ती, राजकीय सत्ता प्रत्येकाला या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं चालू जो नेता होता इथे रामदास कदम नाव घ्यायला लागेल की त्यानं सांगितलं मी या राज्यात 40 बैठका घेणार आहे. त्यांनी 40 सभा एकपैकी एकही सभा कुठे हे मतदारसंघाच्या बाहेर घेतले नाहीत. आणि निव्वळ अडीच तालुक्याचा नेता म्हणून ठरलेला रामदास कदम प्रचार संपला तरी मोहल्ल्या मोहल्ल्यातून, गावागावातून, वाड्या वस्तीमधून जाऊन घरामध्ये बसत होते. आणि त्याच्यानंतर एवढं बसल्यानंतर सुद्धा आता त्याच्या शब्दाला किंमत राहिली नाही. आणि म्हणून ह्या मतदारसंघातून पूर्ण हद्दपार त्यांना त्या ठिकाणी केलेला आहे आणि पुन्हा ही पार्सल तालुक्यात येणार नाही असा रिझल्ट आपल्याला 23 तारखेला पाहायला मिळेल. काय काय मतदान केंद्रावरती 90-90% स्पर्धा झाली, जे 10% मतं सुद्धा आहे ना, त्याचं नशीब एवढं चांगलं की त्याच्या 70 गाड्या मुंबईचा मतदार आले नाहीत. आता एक गाडी त्याच्यामध्ये शेवटला 6:15 आली आणि 60 मतं त्याची होती. ती 6:15 आल्या कारणाने 6 वाजले, निवडणूक अधिकाऱ्यांनी त्याचा दरवाजा बंद केला, तुम्ही मतदानाच्या बाहेर.
आणि म्हणून ही वाईट जी वेळ आली यांच्यावरती, ते जे सातत्याने तोंडाने शिव्या देणाऱ्यांची ही वाईट वेळ आलेली आहे.
बाळासाहेबांचे शाप लागले यांना.
बाळासाहेबांची शाप आता या ठिकाणी गद्दारांना भोवलेले आहेत, है ना. सगळ्या कार्यकर्ते अभिनंदन.
भाऊ भाऊ, 23 तारखेचं निमंत्रण द्या.
23 तारखेचं निमंत्रण सगळ्यांना दिलेलं आहे. सकाळी 6-8 वाजता मतमोजणी होईल काय, आणि मग 8 वाजता मतमोजणी होईल. सकाळी 7 वाजताच फटाके लावायचे. मतमोजणी होण्याच्या आधीच फटाका लावणारा मी राज्यातला 288 मधला एकटाच आहे. आणि ते सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती आहे. आता हा पराभव झालाय, कुठल्या तोंडावर जाऊन सांगणार आहे? पराभव, पोराचा पराभव. आता त्यावेळेस त्याच्यामध्ये गुहागरला पराभव झाल्यानंतर रामदास कदम उद्धव ठाकरेंच्या वरती आरोप करत होते. मग आता उद्या दापोलीत पराभव होईल तर एकनाथ शिंदेचं नाव घेऊन अगदी तयार ठेव. माझ्या सर्व गोरगरीब शिवसैनिकांनी कंबर कसून मेहनत घेऊन महाविकासाच्या विकास आघाडीचे आघाडीचे कार्यकर्ते यांनी तर आता जो पराभव केल्यानंतर रामदास कदमांनी सांगावं, हा पराभव सुद्धा माझा एकनाथ शिंदेनंच केलेला आहे. सांगतील काय? जरा कळू दे लोकांना, रोज खोटं बोलणारा माणूस.